पुणे मुंबईमधील अंतर कमी करणाऱ्या प्रकल्पाचे काम झाले किती? कुठे होतोय प्रकल्प? तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. Mumbai Pune expressway missing link. Mumbai Pune द्रुतगती मार्ग आणि मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर एका प्रकल्पाचे काम वेगाने सुरू आहे. या कामामुळे दोन्ही शहराचे अंतर कमी होणार आहे. यामुळे वेळ आणि इंधनाची बचत होणार आहे. मुंबई आणि पुणे, मुंबई पुणे हे दोन्ही शहरे राज्यासाठी महत्त्वाची आहेत. मुंबई देशाची आर्थिक राजधानी तर पुणे देशाची सांस्कृतिक राजधानी आहे. या दोन्ही शहरांमध्ये नियमित जाणाऱ्या लोकांची संख्याही मोठी आहे. यामुळे या दोन्ही शहरांना जोडणाऱ्या विविध प्रकल्पांचे काम नेहमी सुरू असते. आता पुणे आणि मुंबई शहरामधील अंतर कमी करणारा प्रकल्प सुरू आहे. या प्रकल्पाचे काम ऐंशी टक्के झाले आहे. आता सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत या प्रकल्पाचे काम पूर्ण होईल, अशी अपेक्षा सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केली. कुठे सुरू आहे प्रकल्पाचे काम? मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील लोणावळा ते खोपोली एक्झिट या भागात पर्यायी रस्त्यासाठी बोगदा तयार केला जात आहे. या ठिकाणी एक बोगदा एक पूर्णांक पंचाहत्तर शतांश किलोमीटर लांब तर दुसरा आठ पूर्णांक त्र्याण्णव शतांश किलोमीटरचा आहे. यामुळे मुंबई आणि पुणे शहराचे अंतर तेरा किलोमीटरने कमी होईल. या प्रकल्पाला मिसिंग लिंक नाव दिले असून प्रकल्पाचे ऐंशी टक्के काम पूर्ण आहे. दादा भुसे यांनी केली पाहणी. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी मिसिंग लिंक प्रकल्पावर जाऊन पाहणी केली. त्यानंतर ते म्हणाले, मिसिंग लिंक प्रकल्प तेरा किलोमीटर लांबीचा आहे. यासाठी दोन बोगदे करण्याचे काम वेगाने सुरू आहे. सध्या प्रकल्पाचे ऐंशी टक्के काम पूर्ण झाले आहे. या ठिकाणी एकशे ऐंशी मीटर उंचीचा पूल आणि देशातील सर्वात जास्त रुंदीचा बोगदा तयार होत आहे. मिसिंग लिंक सुरू झाल्यानंतर लोणावळा खंडाळा दरम्यान होणारी वाहतूक कोंडी कमी होईल. आठ पदरी रस्ता मिसिंग लिंकमुळे बोर घाटात पर्यायी मार्ग मिळणार आहे. या प्रकल्पाला प्रारंभ लोणावळ्यातून होत आहे. त्यानंतर खोपोलीत हा बोगदा संपणार आहे. देशातील सर्वात मोठा बोगदा हा आहे. या बोगद्याची रुंदी तेवीस पूर्णांक पाच दशांश मीटर इतकी आहे. या प्रकल्पामुळे दोन्ही शहराचे अंतर कमी होणार आहे आणि प्रवाशांचा वेळ आणि इंधनाची बचत होणार आहे.
यामुळे प्रकल्प पूर्ण होण्याकडे लक्ष लागले आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्ससाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.